नमस्कार, आपण पाहतात changbhalanews. राष्ट्रीय काँग्रेस कार्यकर्त्यांनी माजी मुख्यमंत्री आमदार prithvirajchavan, माजी मंत्री आमदार vishwajeetkadam व ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या नेतृत्वाखाली आज पुणे बेंगलोर महामार्गावर तासवडे टोलनाका या ठिकाणी जोरदार आंदोलन केले. रस्ता दुरुस्त होत नाही तोपर्यंत टोल घेऊ नका अशी मागणी आंदोलनकर्त्यांच्याकडून जोरदारपणे करण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी राज्य व केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. कोल्हापूर ते पुणे रस्ता खराब असताना टोल का घेता असा सवाल करण्यात आला. आंदोलनकर्त्यांनी यावेळी टोल बूथवरून गाड्या सोडल्या. काही वेळ तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी कार्यकर्त्यांची धरपकड केली. काँग्रेसच्या बी सी ओबीसी सेलचे पदाधिकारी झाकीर पठाण यांच्या जोरदार घोषणाबाजीने हे आंदोलन गाजले. पुणे बेंगलोर महामार्गावर रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. अनेक ठिकाणी सर्वत्र खड्डेच खड्डे पडले आहेत. तरीही टोल वसूल केला जात असल्याने आंदोलनकर्त्यांच्या मध्ये या संदर्भातला उद्रेक पाहायला मिळाला.
टोल वसुली करतील. आपण या ठिकाणी कार्यकर्ते थांबून राहा. तसेच त्यांना तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुंदरजी निवासराव थोरात, शिंदे आणि सर्व पदाधिकारी या आंदोलनामध्ये उपस्थित आहेत.
अखिल भारतीय काँग्रेस
हे टोल आंदोलन या ठिकाणी सुरू आहे.
दुरुस्त झाल्याशिवाय कोल्हापूर पुणे हायवे दुरुस्त झाल्याशिवाय
आपण करू नका.
अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचा, अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचा पृथ्वीराज बाबा तुम आगे बढ़ो. अरे आमच्या मागण्या मान्य करा. पृथ्वीराज बाबा चव्हाण तुम आगे बढ़ो. कोण म्हणताय ते ऐकतोय?
पुलिस को आगे करता है, पुलिस को आगे करता है. मोदी सरकार, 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 मोदी सरकार.